युवा सेना उपजिल्हा प्रमुखाचे जिल्हाधिकारी यांच्या विरोधात आंदोलन. अवैध रेती वाहतुकीवर कारवाई करत नसल्याने ग्रामस्थ आक्रमक. जिल्हाधिकारी यांच्या फोटोला मारले जोडे. बुलढाणा जिल्ह्यातील खडकपूर्णा प्रकल्पातून राजरोसपणे होणारी अवैध रेती वाहतूक जिल्ह्यातील महसूल प्रशासन थांबवू शकत नाही. त्यामुळे शिवसेना युवा जिल्हा उपप्रमुख संतोष भुतेकर इसरूळ येथील ग्रामस्थांनी अनोखे आंदोलन केले. रेतीची अवैध वाहतूक करणाऱ्या गाड्या थांबवून गाड्यांसमोरच त्यांनी जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांच्या प्रतिकात्मक फोटोला जोडे मारो आंदोलन करत निषेध व्यक्त केला आहे. तर जिल्हाधिकारी पाटील यांच्या विरोधात घोषणाबाजीही करण्यात आली. यापूर्वी आंदोलनकर्त्यांनी अनेक वेळा तक्रार देऊन आंदोलन केले, मात्र महसूल प्रशासनावर जिल्हाधिकारी यांचा वचक राहिलेला नाही. आजही खडकपूर्णा प्रकल्पातून बोटीद्वारे रेतीचा उपसा केला जात आहे आणि याकडे महसूल प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करत हे आंदोलन करण्यात आले.
त्याला सुद्धा कारणीभूत तुम्हीच आहे. तुमचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. निषेध असा तसा नाही, तर ही रोड आहे, ही गाडी आहे आणि हा तुमचा फोटो आहे, हा तुमचा फोटो आहे. या ठिकाणी साक्षात तुम्हाला प्रत्यक्ष खेटर मारून तुमचा निषेध करतोय. जिल्हाधिकारी महोदय, खेटर मारण्याच्याच तुम्ही लायकीचे आहात, खेटर मारण्याच्या. हा ना,
हे घ्या आपली लाल्याच व्हिडिओ घेऊ द्या.
अरे या जिल्हाधिकाऱ्याच्या नावानं,
बोंबा बोंब
अरे जिल्हाधिकाऱ्याच्या नावानं, अरे जिल्हाधिकाऱ्याच्या नावानं, अरे महसूलच्या नावानं, या चिखली तहसीलदाराच्या नावानं, या देळगाराच्या तहसीलदाराच्या नावानं.
बोंबा बोंब बोंबा बोंब बोंबा बोंब बोंबा बोंब.
अकरा वाजेच्या दरम्यान आम्ही या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सन्माननीय किरण पाटील साहेब यांना खेटर मारण्याचं आंदोलन, त्यांच्या प्रतिमेला खेटर मारण्याचं आंदोलन या ठिकाणी इसरूळ बस स्टॉपवरती केलं.
त्याचं कारण असं होतं की खडकपूर्णा प्रकल्पातून बोटीद्वारे अवैध रेतीचा उपसा सातत्यानं गेल्या अनेक दिवसा अनेक महिन्यापासून वर्षापासून त्या ठिकाणी सुरू आहे आणि त्या अवैध रेतीच्या वाहतुकीमुळे, त्या अवजड टिप्परमुळे आमचे ग्रामीण भागातले गावगाड्यातल्या रस्त्यांची अतिशय चाळणी झालेली आहे, दुर्दशा झालेली आहे. अनेक अपघात त्या ठिकाणी होत आहेत, अनेकांना अपंगत्व त्या ठिकाणी आलं, बरेच जण मृत्युमुखी पडले. आता पावसाळ्याचे दिवस आहे, रस्त्याची दयनीय अवस्था झाली आणि त्या संदर्भामध्ये आम्ही अनेकदा निवेदनं दिले, लोकशाही मार्गाने आंदोलनं केले, आमचा आवाज, आमची व्यथा प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचं काम त्या ठिकाणी केलं. परंतु तहसीलदार असतील, एस डी ओ असतील, जिल्हाधिकारी असतील, हे कोणीच त्याची दखल घ्यायला तयार नाही. आणि एवढी मोठी रेती चोरी, शासनाचं उत्खननाची ही चोरी आणि हा आम्हाला होणारा त्रास, हे सगळं दिवसा ढवळ्या प्रशासन कसं काय खपून घेतंय, प्रशासन याकडे का नेमकं दुर्लक्ष करतंय, यामध्ये सर्वच जनता त्या ठिकाणी अचंबित आहे. सर्वांनाच त्या ठिकाणी प्रश्न पडलेला आहे. वारंवार सांगूनही का कारवाई करत नाही, या उद्विग्न अवस्थेत आम्ही सगळे असल्यामुळं आम्ही रात्री गाड्यांचं प्रमाण खूप होतं आणि त्या रागारागात आम्ही त्या ठिकाणी जाणून बुजून जिल्हाधिकारी महोदयांना खेटरं मारण्याचं आंदोलन करून प्रशासनापर्यंत आमचा आवाज पोहोचवण्याचं काम केलं आणि त्यांच्यापर्यंत एक निरोप पोहोचवण्याचं काम केलं की तुम्ही जी रेती वाहता ही अवैध आहे, या रेतीवरती अंकुश घाला. तुम्हाला जर रेती व्हायचीच असेल तर कुठंतरी तिला रॉयल्टीमध्ये परावर्तित करा आणि रॉयल्टी घेऊन त्या ठिकाणी त्या रॉयल्टीमधून आमच्या रस्त्याचं रुंदीकरण असेल, मजबूतीकरण असेल, ते सुद्धा त्या ठिकाणी करण्यात यावं. ज्या गाड्या बिना नंबरच्या वाहतात त्यांच्यावरती नंबर टाकण्यात यावे. म्हणजे सगळं काही व्यवस्थितरित्या करत असाल तर हरकत नाही, परंतु या चोरीमुळं त्या ठिकाणी शासनाची चोरी होते, अनेकांचे जीव सुद्धा जाते. यावर अंकुश घाला जिल्हाधिकारी महोदय, यावर अंकुश घाला. आणि तुम्ही घालत नाही आहात म्हणून तुमच्यावर ही खेटर मारण्याची वेळ आमच्यावर, त्या तुम्हाला खेटर मारण्याची वेळ आमच्यावर आली. हाच आमचा आंदोलन करण्यामागचा उद्देश होता.
संपर्क करा.